सगळ्या गोष्टी घडल्या एवढ्या पंधरा वीस दिवसामध्ये, पण कोणतीच गोष्ट तुमच्यापर्यंत शेअर करता आली नाही. संध्याकाळी चार वाजता बोलवलं की ताप तर काही त्यांचा कमी होत नाही आहे, तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला घेऊन जाऊ शकता. इकडं मी आजारी, तिकडं मा मम्मीच्या घरी गेले, तिकडं मी आजारी आणि इकडं प्रांजलच्या पप्पांनी वाडा उद्योग करून ठेवला होता. त्याच्यात ते त्यांना फिनेल टाकायचं होतं, तर त्यांचं फिनेल जे आहे ते पटकन असं डोळ्यात, बॉटलचं झाकण उघडलं आणि ते डोळ्यात उडालं. तर हाय, नमस्कार, कसे आहे सगळे?
नमस्कार सगळ्यांना.
मस्त मजेत का? तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर माझा ब्लॉग खूप दिवसांनी येतोय, कारण की महिना झाला असेल का जास्त, म्हणजे जेव्हापासून बालाजी आले मी तेव्हापासून काय माझं ब्लॉगिंग वगैरे नाही, ब्लॉग पण बनवला नाही आणि तब्येत पण बरी नव्हती माझी. आता कुठेतरी मला बरं वाटतंय, तर म्हटलं चला थोडंसं लक्ष देऊया आपल्या यूट्यूब चॅनलकडे, कारण की गॅप झाल्यावरती परत सगळ्या गोष्टी मागे राहतात. त्यामुळे म्हटलं चला आपले जे रुटीन आहे, आपले जे ब्लॉग आहे ते कंटिन्यू करावं आणि तुमच्यासोबत शेअर करावं सगळ्या गोष्टी. तर मी खूप दिवस आजारी होते, म्हणजे पंधरा वीस दिवस तर आजारीच होते. त्यामुळे मला ब्लॉगिंग करायला काही जमलं नाही आणि प्रांजलचे पप्पा तर कधी ब्लॉग बनवणार पण नाही आणि टाकणार पण नाही आणि त्यांना एडिटिंग वगैरे पण अजून जमत नाही. त्या कोणत्याच गोष्टी म्हणजे लक्षच देत नाही माझ्या यूट्यूब चॅनलकडे आणि बघत पण नाही. तर त्याच्यामुळे मग मला सगळ्या गोष्टी हँडल करावं लागतात. तर त्याच्यामुळे मग मला ब्लॉग काढायला पण जमलं नाही. माझीच तब्येत खराब, तर मग ब्लॉग पण काढायला जमलं नाही. तर असं खूप सगळ्या गोष्टी घडल्या एवढ्या पंधरा वीस दिवसामध्ये, पण कोणतीच गोष्ट तुमच्यापर्यंत शेअर करता आली नाही. तर म्हटलं आता चला तुमच्यासोबत शेअर करूया. मग मी एवढे दिवस ब्लॉग का बनवत नव्हते, तर मी गावी गेले होते तेवीस तारखेला, तेवीसला का सव्वीसला असं काहीतरी गेले होते, मा मम्मीकडे गेले होते, कारण की भावाला मुलगा झाला आहे आणि मग ते बघायला जायचं होतं. तर मग बाळाला पण बघितलं आणि मम्मीकडे गेले एक दोन दिवस. पोळ्याच्या वेळेस मी मम्मीकडेच होते, मम्मीकडेच होते तेव्हा मी. आणि तेव्हाच नेमकं मला पहिले ताप आली, थंडी आली आणि नंतर मग तिथल्या लोकल हॉस्पिटलला गेले मी. मला वाटलं नॉर्मल असं नाही का, नॉर्मल आपलं आलं असेल ताप थंडी म्हणून गेले. तर गोळ्या औषध घेऊन इंजेक्शन वगैरे घेऊन आली. तर तेवढ्याने मला काही बरं वाटलं नाही. नंतर दुसऱ्या दिवशी परत दुसऱ्या हॉस्पिटलला गेले, तर तिथे त्यांनी ब्लड वगैरे चेक केलं. तर मग ते बोलले की तुम्हाला टायफॉईड वगैरे झालं आहे आणि पांढऱ्या पेशी तुमच्या कमी झाल्या. तर तिथून मग त्यांनी सलाईन वगैरे चालू केलं. दिवसाला चार ते पाच सलाईन व्हायचं. दोन दिवस मी बघितलं तिथं माझं ताप आणि थंडी काही कमी होत नव्हतं आणि डोकं पण असलं भयानक दुखायचं, ते पण काही कमी होत नव्हतं. मग मी दोन दिवस त्या हॉस्पिटलची वाट बघितली. त्याच्यानंतर मग त्या डॉक्टरांना डायरेक्ट बोलले की तुमच्याकडून हे कवर होणार आहे का माझं ताप थंडी वगैरे सगळं. तर ते बोलले तुम्हाला तर सगळ्या गोडी गोष्टी चालू आहे, सलाईनमधून सगळ्या गोष्टी जात आहेत, पण तुमचा ताप काय कमी होत नाही आहे. मला ताप इतका यायचा भयानक, एक एकशे तीन एकशे चारवर जायचं आणि माझं डोकं असं होतं फुटायला यायचं. तर असं वाटायचं असं भिंतीला आदळू का काय, इतकं भयानक माझं डोकं दुखत होतं. तर मग त्या डॉक्टरांना मी डायरेक्ट बोलले आणि पप्पांना पण सांगितलं की त्याला बोला, विचारा त्याला. तर पप्पांनी विचारलं तुमच्याकडून कवर होणार आहे का, नाहीतर आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला घेऊन जातो. तर ते हॉस्पिटल असं होतं दिवसभर सलाईन वगैरे घ्यायचे आणि संध्याकाळी घरी जायचं, परत दुसऱ्या दिवशी यायचं. ते डायरेक्ट काय ॲडमिट करून घेत नव्हते. मग ते मग पप्पा बोलले त्यांना, मग त्यांनी डायरेक्ट पप्पांना संध्याकाळी चार वाजता बोलवलं की ताप तर काही त्यांचा कमी होत नाही आहे, तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला घेऊन जाऊ शकता. मग तिथून परत आम्ही डिस्चार्ज घेतला आणि दुसऱ्या हॉस्पिटलला गेलो. मग तर तिथं मग त्यांनी म्हणजे चांगले हॉस्पिटल्स होतं ते, तिथं गेलो. तर मग त्यांनी डायरेक्ट ॲडमिट करून घेतलं आणि मग त्यांची जी काही प्रोसेस आहे ते त्यांनी पुढं चालू केली. तर त्यांनी पण लगेच ब्लड टेस्ट करायला सांगितलं. त्यांनी ब्लड टेस्ट वगैरे केलं तर त्याच्यामध्ये टायफॉईड आणि पांढऱ्या पेशी कमी होत्या. त्याच्यानंतर दोन दिवसांनी मग त्यांनी डेंग्यूची टेस्ट केली तर डेंग्यू माझं पॉझिटिव्ह आलं. आणि मग असं दोन दोन तीन तीन म्हणजे पांढऱ्या पेशी पण कमी झाल्या डेंग्यूमध्ये, तर पांढऱ्या पेशी पेशी कमी होतातच, टायफॉईड पण झालेला आणि त्याच्यानंतर डेंग्यू पण झाला. मग डेंग्यू झाला, मग त्यांनी मग डेंग्यूची प्रक्रिया चालू केली, सगळी प्रोसेस वगैरे, इंजेक्शन वगैरे. त्याच्यानंतर मग ताप वगैरे तर कमी झाला, एका दिवसातच ताप कमी झाला, थंडी पण बऱ्यापैकी कमी झाली, डोकं पण बऱ्यापैकी दुखायला, म्हणजे एका दिवसामध्ये माझ्या सगळ्या गोष्टी कमी कमी झाल्या. मग दुसऱ्या दिवशी त्यांनी म्हणजे तिसऱ्या तिसऱ्या दिवशी मला ते पपईचा पानाचं जे ज्यूस वगैरे भेटतं ते दिलं. नंतर किवी वगैरे पपई वगैरे खायला सांगितले, त्याच्याने की प्लेटलेट्स वाढतात म्हणून. तर मग ते पण खाल्लं. मग प्लेटलेट झाल्या होत्या माझ्या ऐंशी हजारापर्यंत आल्या होत्या, कमी झाल्या होत्या. तर ते पण मग पपईचा ज्यूस वगैरे ते पिऊन मग वाढल्या थोड्याशा. मग असे करता करता मला पाच ते सहा दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. आणि प्रांजल मम्मीजवळ असायची, पप्पा माझ्याजवळ येऊन जाय येत यायचे जायचे, लहाना भाऊ यायचा, वहिनी यायच्या, सगळेजण भेटायला पण यायचे. आणि काही करमत नव्हतं काही नाही हॉस्पिटलमध्ये एकदम. आणि तिथं माझी इच्छा नव्हती काही नाही, ब्लॉगिंग करा वाटायचं, असं वाटायचं की व्हिडिओ बनावं, हे करावं, पण आतून जी काही शक्ती होती तीच काहीच नव्हती राहिली, अशक्तपणा आला होता पूर्ण. त्याच्यामुळे मग मी ब्लॉग काय बनवत नव्हते. आणि मग त्याच्यानंतर घरी आले, मग घरी पण सगळेजण भेटायला आले, मामा मामी पण आले होते, आत्या त्या पण आल्या होत्या भेटायला, सगळेजण येऊन गेले भेटायला. आणि त्या पिरियडमध्येच माझ्या चुलत सासूबाई पण एक्सपायर झाल्या, तर तिकडं पण मला जायला नाही जमलं. प्रांजलचे पप्पा आजोबा सगळेजण हे दोघंजणं गेले. आता दुसरं लेडीज तर आहेच नाही मला, सासूबाई नाही, त्याच्यामुळं मलाच जावं लागतं. पण मला त्यांच्या कशालाच जाता आलं नाही, कारण की मला बरं नव्हतं वाटत. आणि अजून पण थोडेफार चक्कर येतातच. डॉक्टर बोलले थोडासा विकनेस आहे, एक महिनाभर तरी तुम्हाला पूर्णपणे रेस्ट करावं लागेल. पण घरातले आता इथं आले तर इथं तर घरातले घरात तर काम करावंच लागतं. आणि त्याच्यामुळे मग त्या सासूबाई एक्सपायर झालं तर मी कशालाच नाही गेले. दहाव्याला पण नाही, मौतीला पण नाही, तेराव्याला नाही, कशालाच जायला जमलं नाही. मला बरंच वाटत नव्हतं. आता थोडं थोडं म्हणजे बऱ्यापैकी मला जेवण जायला लागलं, नाही तर मला जेवण पण जात नव्हतं. त्याच्यानंतर मला कावीळ पण झाला होता. कावीळमध्ये तर मी फक्त चतकूर चपाती खायची, मला सगळ्या गोष्टीचा वास यायचा. तर कावीळ झाला, मग त्याचं ते माळ वगैरे असतं, ते पप्पाने माळ वगैरे आणली होती, ती माळ घातली तर ती एकाच दिवसामध्ये प पूर्ण खाली आली. तर ती माळ घातली, त्याच्यानंतर मग मला बऱ्यापैकी जेवण म्हणजे अर्धी चपाती, तीन चतकूर चपाती मी खायला लागले चतकूर चपातीतून. तर मग नंतर असं आता एक चपाती, दीड चपाती आत्ताशी मला जायला लागली, नाही तर मी अजिबात जेवण करत नव्हते, फक्त फळं खात होते. फळं खावं वाटायची मला आणि खारे बिस्किट वगैरे खायचे मी. चपाती भाजी तर अजिबात खावं वाटत नव्हती आणि चव पण नव्हती राहिली तोंडाला. पूर्ण असं वेगळंच ते गोळ्या औषध खाऊन खाऊन तोंडाला चवच नव्हती राहिली. तर आता बऱ्यापैकी मला बरं वाटतंय. आणि आता प्रांजलचं पण स्कूल पंधरा वीस पंधरा दिवस झाले तसं स्कूल नव्हतं तिचं, तिचं पण ॲप्लिकेशन वगैरे दिलं, ती पण स्कूलला जायला लागली आणि मला पण बरं वाटतंय आता. बरं म्हणजे चक्कर तर येतातच आहे अजून, कारण की चक्कर असं गरगरल्यासारखं होतं, एकदम पुढं अंधार आल्यासारखं होतं. तर थोडंसं विकनेस आहे अजून, पण काळजी घेते आता, गोळ्या औषध वगैरे सगळं चालू आहे अजून. आता बरं वाटतंय. तरी पण अजून एक आठ दिवसामध्ये मी परत एकदा चेकअप करणार आहे, ब्लड टेस्ट वगैरे करणार आहे की सगळ्या गोष्टी नॉर्मल झाल्या आहे का, म्हणजे प्लेटलेट्स वगैरे तर वाढायला चालू झाल्या होत्या, पण तरी पण एक अंदाज एकदा मी सगळ्या गोष्टी चेक करून घेणार आहे आठ दिवसांनी, म्हणजे कशाचं डोक्यामध्ये विचार नाही येत काहीच. आणि चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. आणि प्रांजलची मस्ती बघा इकडं. इकडं मी आजारी, तिकडं म मम्मीच्या घरी गेले, तिकडं मी आजारी आणि इकडं प्रांजलच्या पप्पांनी वाडा उद्योग करून ठेवला होता. फिश टँक धुतला, फिश बाहेर काढले, ते व्यवस्थित क्लीन वगैरे केले आणि खाली पाणी सांडलेलं होतं तर त्यांना पुसून घ्यायचं होतं फरशी. तर मॉप वगैरे घेतलं, त्याच्यात ते त्यांना फिनेल टाकायचं होतं. तर त्यांचं फिनेल जे आहे ते पटकन असं डोळ्यात, बॉटलचं झाकण उघडलं आणि ते डोळ्यात उडालं. तर मी व्हिडिओ कॉल करते आहे आणि ज्या दिवशी मला ॲडमिट केलं त्या दिवशीच मी व्हिडिओ कॉल करते आहे, उचलतच नव्हते. अकरा वाजले होते, मला पण तिथं हॉस्पिटलमध्ये काही झोप येत नव्हती. म्हटलं चला यांना एक कॉल करू, तर हे काय फोन उचलत नव्हते. तर मग इकडे यांनी वाडा उद्योग करून ठेवला होता, फिनेल डोळ्यात गेलं होतं. त्यांचं जे हे आहे ना आपलं बारीक बुबुळ, तर तर आतमधला जो टिक्का आहे ना आपला ब्लॅक कलरचा छोटासा, तर तो पूर्ण साईज वाढलेली होती. आणि मग फिनेल गेलं, इथं लोकल हॉस्पिटलला गेले पण त्यांना काही बरं वाटलं नाही. रिया रात्रीचे त्यांना घेऊन गेली, आंटीने रियाने त्यांनी खूप सपोर्ट केला. तिला दा त्यांना दवाखान्यात नेलं, एक सलाईनच्या बॉटलने त्यांचे डोळे वगैरे क्लीन केले. परत दुसऱ्या दिवशी पण रियाने हॉस्पिटलला नेलं. दोन तीन दिवस ती सारखं त्यांना हॉस्पिटलला घेऊन जात होती आणि त्यांचे डोळे वगैरे सगळे क्लीन केले.
कारण की फिनेलमध्ये ॲसिड वगैरे असतं आणि त्यांच्या डोळ्यांना म्हणजे अजिबात काही दिसायला नव्हतं लागलं. आणि मग मला दुसऱ्या दिवशी सांगितलं रियाने की असं असं झालं आहे म्हणून. मग मला कुठं तिकडं करमतं आहे, म्हटलं डोळ्याचं काम आहे आणि डोळे व्यवस्थित तर आपण सगळं जग बघू शकतो आणि डोळ्यांना काही प्रॉब्लेम झाला तर किती अवघड होतं. मग मला पण तिकडं काही करमत नव्हतं. मग बघितलं तर इथं अजून त्यांचं ट्रीटमेंट वगैरे चालू आहे. एक महिनाभर तरी कोर्स करायला सांगितलं आहे डॉक्टरनी. तर बघू, त्यांना चेकअपला पण बोलवलं आहे आता दोन तीन दिवसांनी. तर जे अजून जे बारीक बोळामध्ये आपलं जे बारीक आहे ना टिकलीसारखं, त्याचा आकार खूप वाढलेला आहे अजून एका डोळ्यामध्ये. एक डोळ्यानं तर दिसतं व्यवस्थित, पण एका डोळ्याने जे असं जर केलं ना तर पूर्ण भुरकं भुरकं दिसतं म्हणे. तर एवढं पण नाही, पण नॉर्मल त्यांना दिसायला थोडा प्रॉब्लेम झाला आहे. तर डॉक्टर बोलले होईल, पण थोडा वेळ लागेल. तर ते त्यांच्या डोळ्याचं पण बघायचं आहे. असला काही प्रॉब्लेम आमच्या मागं जसं काही साडेसाती लागल्यासारख्या गोष्टी झाल्या होत्या. कधी कधी एक इतकं चांगलं चालतं का सगळं चांगलं चालतं आणि एखाद्या दिवशी म्हणजे एखाद्या महिन्यामध्ये असा एक दिवस येतो की घरामध्ये सगळे आजारी पडतात, काही ना काही असे विघ्न आल्यासारखं होतं. तर आमच्या घरात तर तसंच झालं. काय माहीत कुठेतरी देवाची सेवा कमी पडली असंच वाटायला लागलं होतं. पण स्वामींना विनवणी केली, सगळ्या गोष्टी आता ठीक झाल्या. मी पण बरी झाली, त्यांना पण आता बरं वाटतंय आणि सगळं व्यवस्थित आहे. तर चला म्हटलं ब्लॉगला सुरुवात करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.